मराठ्यांना आरक्षण मा- द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केलेली ती मान्य झालेली नाही.
कसं आहे की त्यांचं मी स्टेटमेंट आता पाहिलं की उद्याच्याला त्यांनी बैठक बोलवली. उद्याच्या बैठकीमध्ये आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू असं म्हणले आणि त्यावर एका सेन्सिटिव्ह आणि अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर आणि ज्यांनी हे सगळा संघर्ष सुरू केला ते उद्याच्याला त्याच्यावर देणार असतील तर मला असं वाटतं आज त्याच्यावर बोलणं योग्य नाही आणि म्हणून एक दिवस मी थांबेन आणि त्यानंतर
महाविकास आघाडीला आव्हान वाटतंय का?
नाही, मला थोडं त्यांच्याकडनं कमतरता कमतरता की पार्लमेंटमध्ये एकंदर जागा चारशे अठ्ठ्याऐंशी आहेत ना, किती?
पाचशे पाचशे पाचशे
नाही नाही पाचशे बेचाळीस आहेत आणि त्या बेचाळीसमध्ये महाराष्ट्राचे अठ्ठेचाळीस आहेत.
अठ्ठेचाळीस.
त्यामुळे ते चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात, ते त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवे ते. आणि देशातल्या एकूण जागा आहेत ते सर्व जागा त्यांनी आम्ही जिंकणार आहोत असं सांगायला हवं. त्यामुळे इथनं पुढं त्यांनी अकरा सांगताना सुधारणा करावी एवढाच माझा सल्ला.
साहेब, मराठ्यांना
राज ठाकरेंची मनसे देखील जी आहे ती भाजप जी आहे ती लढवणार आणि शिवसेनेला दहा आणि सहा, राष्ट्रवादीला केवळ सहा जागा देणार देण्यात येतील अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
साहेब, पण
मला माहिती हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
पण एकूणच साहेब, ज्या पद्धतीने महायुतीने तयारी सुरू केलेली आहे, पंचेचाळीस प्लस चारशे.
चर्चा सुरू आहे, कोणतरी कोणाची तरी नावाची घोषणा होईल, कधीपर्यंत त्याला पूर्णविराम मिळेल? कारण दहा तारीख देण्यात आली होती मागच्या महिन्याची.
नाही, आता कसं झालं आहे, अठ्ठेचाळीस जागा आहे. अठ्ठेचाळीस जागामध्ये एकोणचाळीस जागेमध्ये आमच्यात एक होतं. एक पाच सहा जागा शिल्लक आहेत, आमची भेट होऊ शकली नाही. मला असं वाटतं की उद्या आमची सरकारी बसणार आहे आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि दोन चार जागा ज्याच्यावर जर एकमत झालं नाही तर आम्ही जे लोक, मी स्वतः चर्चेत नसतो, तर मी असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या दोन तीन जागा जिथे एक वाक्यता नाही त्याच्यासाठी आम्ही बसू आणि आम्ही निकाल देऊन टाकू.
पण महायुतीने ज्या पद्धतीने किंवा टिकेल का ते?
महायुतीचा फॉर्म्युला यापूर्वी देखील असाच प्रयत्न झाला, मात्र ते टिकलं नाही. आता पुन्हा एकदा तशाच
दोन वेळेला आरक्षण.
आम्हा लोकांचं आम्हा लोकांचं सरकार होतं त्यावेळेला हायकोर्टाच्या लेवलला दिले. नंतर देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये हायकोर्टातनं क्लिअर झालं, पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं. यावेळेला तोच ड्राफ्ट आहे.
तसंच तसा प्रस्ताव विधानसभेने मान्य केलेला आहे आणि याला सगळ्यांनी एकमताने पाठिंबा दिला. आता हे सुप्रीम कोर्टात काय होईल याच्यावर त्याचं खरं भवितव्य आहे आणि त्यामुळे ते आज काही सांगता येणार नाही. यापूर्वीचे कोर्टाचे निकाल हे अंतिम नाही.